राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच रक्कम ही जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात संपूर्ण अपडेट. तर या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेल्या पीक विम्याबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता पाहायला गेलं तर पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेहतीस टक्के नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत. तर सध्या पाहायला गेलं पुढे तर इथे सांगण्यात येत आहे, पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरुवात केलेली आहे. तसेच पुढे पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित असलेला पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येऊ शकते. अनेक दिवसांपासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.